महाराष्ट्र रफ्तार न्यूज को लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करें, बेल आइकन प्रेस करें ताकि आने वाले हर अपडेट आपको मिलते रहे।
आणि आम्हाला अ, बहिणा बहिणीसाठी योजना जे दिलेल्या आहेत ते नको आहेत आम्हाला योजना. आम्हाला सेफ्टी हवे फर्स्ट. आम्हाला घरापर्यंत आम्ही कसं पोहोचू, कुठे आम्ही कुठे राहू, रात्री असो या कुठे असो, आम्हाला सेफ्टी कशी भेटेल या बाबतीत आम्हाला जस्टिस हवा आहे. ह्या सगळ्यांना जस्टिस भेटायलाच पाहिजे आणि फाशी शिक्षा व्हायलीच पाहिजे. महाराष्ट्रामध्ये लातूर, अमरावती, धाराशिव जिथे कुठे ज्या जिल्ह्यामध्ये अत्याचार होत आहे त्यावरती भारत सरकार काही घेत नाहीये, जस्टिस भेटत भेटत नाही आम्हाला. त्यामुळे आम्ही हे काळी पट्टी बांधली आहे. का तर आम्हाला सुरक्षा भेटत नाहीये भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, लातूरमध्ये, कुठल्याही जिल्ह्यामध्ये, छोट्या कानाकोपऱ्यामध्ये आम्हाला भेटत नाही, म्हणून आम्ही शेवटी काळी पट्टी बांधलेली आहे.
देशात मुली कुठेही सुरक्षित नाही. ती शाळा असो, महाविद्यालय असो, आम्ही मुली कुठेही असो, आम्हाला सुरक्षा ही हवीच आहे. ह्या गुन्हेगाराला एवढी कडक शिक्षा द्यायला हवी की यानंतर असा गुन्हा कुठेही घड घडला पाहिजे नाही. त्या गुन्हेगाराला नुसती फाशी नको, तर थर्ड डिग्री टॉर्चर देऊन मग फाशी द्यावं. आ- जर असं.